तयाचा हरी देवा दयाचा हरी वाटे देवा दयाचा हरी वाटे देवा तयाचा हरी वाटे देवा देवा देवा. देवा.
सद्गुरु शांतम सच्चिदानंद विग्रहम पूर्ण ब्रह्म परानंदम ईशानंदी वल्लभम ज्ञानेशिंचित ज्ञानमूर्तिं साक्षात प्रेमस्वरूपिणं नामदेवच दयामूर्तिं नाथं वंदे पुनः पुनः. वैराग्यस्य परामूर्ती देव क्षेत्र निवासिनां तुकाराम महाराष्ट्रं भक्तराज्य चतुष्टकं समचरण सरोजं सांद्र नीलांबुदाभं जगननीत पाणी मंडनं मंडनानं तरुण तुलसी माला कंदनं कंजनेत्रं सदयदबलहासं विठ्ठलं चिंतयामि. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदं भुजतेजी स्वस्फूर्ती प्रदेशं विधींद्रादि देवे सदा स्तूयमानं समाधिस्थं मूर्तिं भजे ज्ञानदेवं. ब्रह्ममुरारीश्वररचितलिंगं निर्मलभाषितशोभितलिंगं जन्मज दुःख विनाशनलिंगं तत्प्रणमामि सदाशिवलिंगं. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. आपुलिया हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाची या कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. प्रस्तुत प्राप्त स्थळी प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग महान भगवत भक्त संत सम्राट विश्ववंद्य महाराष्ट्र भूषण वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे देहूचे सुप्रसिद्ध साधू मायबाप, ज्यांच्या बोलण्यात सूर्याची प्रखरता, चंद्राची शीतलता, आकाशाची विशालता, समुद्राची अथांगता, हिमालयाची उत्तुंगता, आईची वात्सल्यता, मित्राची सख्यता, कधी कधी ओझरापेक्षा कठीण प्रसंगी मृदू शब्द ज्यांच्या वाणीत येतात, अशा श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा माता पित्यांना धन्यता देणारा अभंग निवडला. विठ्ठल.
माझ्या श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराजांचा आहे अभंग, चार चरणाचा आहे अभंग, भजनी मालिकेतील आहे. ठिकाणी आज गोड साऊंड सिस्टम आहे बघा. आपल्या गावचे पोलीस पाटील नाही का, आमचे पाहुणे ते बघा, आदरणीय सुबनावळ दादा या ठिकाणी अतिशय गोड सिस्टम आहे. सिस्टम करता एकदा टाळ्या वाजवा. का सांगतो टाळ्या वाजवायला महाराज, तुम्ही महाराष्ट्रातील ख्यातनाम इंदुरीकर महाराज इथं आणून उभा करा आणि सिस्टम जर गोड नसेल तर कार्यक्रमाला रंग देवता चढत नाही. सिस्टीमवरती सगळं 50% कार्यक्रम डिपेंड आहे. म्हणून आमचे सुबनावळ दादा, दादांच्या या ठिकाणी आभारी. विनंतीला मान देऊन संकीर्तन रूपी सेवा करण्याचं भाग्य मला प्राप्त झालं. आज या ठिकाणी कैलासवासी उत्तम शिवाजी सोन्ने, आदरणीय सगळे त्यांना लाडाने तात्या म्हणायचे. आज आपल्यातून 2 वर्ष झालं तात्या निघून गेले. आज द्वितीय पुण्यस्मरणाच्या निमित्ताने सेवा संपन्न होते. त्यांच्या पाठीमागे असणारा त्यांचा परिवार, एक असणारा मुलगा आदरणीय माऊली दादा असेल आणि 5 असणाऱ्या मुली महाराज, अनिताताई असेल, वनिताताई असेल, सुनीताताई असेल, सीमाताई असेल, अश्विनीताई असेल. महाराज आम्हाला फार मोठा प्रश्न निर्माण होतो दादा, फार मोठा प्रश्न निर्माण होतो. आज या कलियुगामध्ये असं काही सौरव दादा पाहायला मिळतं की काही पोर आपल्या मायबापाचं एकही वर्ष श्राद्ध घालत नाहीत. काही माणसं कीर्तनाला गेल्याच्या नंतर आम्हाला विचारतात, महाराज मायबापाचं वर्ष श्राद्ध किती दिवस घालायचं? हा, तुमचं काय मत आहे? मायबापाचं वर्ष श्राद्ध किती दिवस घालायचं? आमचे संतवीर बंडा त्या कीर्तनामध्ये नेहमी सांगत असतात, मायबापाची जोपर्यंत आपण इस्टेट खातो तोपर्यंत मायबापाचं श्राद्ध घालावं महाराज. का सांगतो तुम्हाला, या परिवारामध्ये आल्याच्या नंतर पाहायला मिळालं. आदरणीय माऊली दादांनी मला सांगितलं, महाराज आम्ही बाप लेक या नात्याने कधी घरामध्ये वागलोच नाही हो. काय बाप लेक, बाप आणि पोरगा या नात्याने कधी घरामध्ये वागलो नाही, तर मित्रत्वाचं नातं आमच्या घरामध्ये होतं महाराज. ऐका, मग असं म्हणावं वाटतं, बाप सुद्धा असा असावा महाराज, कसा असावा बाप महाराज? बाप व्हावा त्याचा वंश मुक्ती सजावा, अशा बापाच्या पोटी सुद्धा सात्विक मुलगा येणं हे महाराज भाग्याचे लक्षण आहे. मला माऊली दादांनी सांगितलं, मी विचारलं तात्यांची मूर्ती तुम्ही बनवून आणली. माऊली दादांनी सांगितलं मध्य प्रदेशवरून मूर्ती बनवून आणली महाराज. किती महाराज प्रेम करावं बापावरती पोरांना मायबाप. आज या परिवारामध्ये तात्यांना एक मुलगा आहे, 5 मुली आहेत महाराज. खरं तर तात्या निघून गेले, पण तात्यांची आठवण म्हणून माऊली दादांनी सांगितलं जोपर्यंत मला घालता येईल तोपर्यंत मी पुण्यस्मरण घालण्याचा प्रयत्न करणार आहे महाराज. काय महाराज, जगाच्या पाठीवरती ज्याने जन्माला घातलं महाराज त्यांचे फार मायबापाचे उपकार आहे तुमच्या आमच्यावरती. मायबाप किती उपकार आहे तो. आज तात्यांना एक मुलगा आहे, 5 मुली आहेत. एवढे चांगले त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये काही इस्टेट कमवली मला माहित नाही, किती पैसा कमवला मला माहित नाही. अहो गाडीवरती फोटो सुद्धा महाराज दैवत म्हणून बापाचा टाकणार. आज पहिलं कुटुंब बघितलं सुबनावळ दादा, मी पहिलं कुटुंब बघितलं. हा, अहो देवाला देव कोणी पण म्हणतोय महाराज, पण आपल्या बापाला देव मानणारा पोरगा पाहिजे हो, बापाला देव मानणारा महाराज. अहो घरात बायको आले तर माय बापाला सौरव दादा पोरं विचारत नाही, तो नाही ते विचारत माय बाप. पण आज या माऊली दादांना आपल्या बापाचं द्वितीय पुण्यस्मरण, मी माझं स्वतःचं भाग्य समजतोच. द्वितीय पुण्यस्मरणाच्या निमित्ताने संकीर्तन रूपी सेवा करण्याचं मला भाग्य प्राप्त झाले. मी अधिक अधिक वेळ तुमचा घेत नाही, कारण माझ्या हातामध्ये बरोबर पाऊण तास राहिलेला आहे. एवढी सगळी गोड मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे, तुम्ही ऐकणारी सगळी मंडळी गोड आहेत, म्हणून एकच वाक्य बोलतो, मी माझ्या अभंगाच्या सेवेकडे वळतो. आज माझ्या जीवनातील आहे खरं पावन घडी, आज माझ्या जीवनातील आहे खरं पावन घडी. कीर्तनाकरिता उपस्थित मंडळी आहेत बडी बडी महाराज, त्यामुळं माझ्या हृदयात होती सौरभ दादा थोडी धडधडी. तुम्ही सगळे कृपा कराल थोडी तर कमी होईल धडधडी. बसलेल्या मंडळीने हाताच्या घडीची करा मोडामोडी, दोन्ही हाताने वाजवा टाळी, विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळी. महाराज फार पुढे निघून गेली आहे माझी घडी. मला कीर्तनाकरिता वेळ अतिशय शिल्लक राहिली थोडी, आणि नियोजित वेळेमध्ये आपल्याला कीर्तन सेवा करायची वेडी वाकडी. विठ्ठला. खंड चिंतन विठोबाचे. महाराज गीतेचं आपलं नाटक आहे. महाराज म्हणतात गीतेशी क्या नाता है तो गीता हमारी माता है. नंतर असं बसा खाली, बसा खाली, एक 5 मिनिटं खाली बसा. करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे. मला असं वाटतं माणसाच्या जीवनातला दराडे महाराज प्रारंभ चांगला असावा, माणसाच्या जीवनातला मध्यमही चांगला असावा आणि माणसाच्या जीवनातला शेवटही चांगला असावा. आज तात्यांच्या जीवनातला शेवट गोड आहे बरं का महाराज. प्रारंभ कसा होता मला माहित नाही, मध्यम कसा होता मला माहित नाही, मात्र शेवट मात्र गोड आहे. महाराज म्हणतात शेवट तो भला माझा बहु गोड झाला, आलो निजाच्या माहेरा भेटे रखमाईच्या वरा. माणसाच्या जीवनातला शेवट गोड असावा महाराज. म्हणून या परिवारानं, पाची मुलींनी, एका मुलाने, या कुटुंबानं आपल्या वडिलांच्या ऋणातून उतराय होण्याकरता हे केलेलं कर्म आहे.
तरी माझ्या दैवा पारला नाही. भगवंताला विनंती करतात, देवा तुझी चरणाची सेवा घडावी, माझ्या दैवाला अंत पार उरला नाही, अहोरात्र तुझी सेवा केली म्हणून झालेलं चिंतन या ठिकाणी सेवेला विराम देत असताना 2 तासाच्या सेवेमध्ये बोलण्याच्या अनुषंगातून एखादा चुकीचा शब्द गेला असेल उदार अंतकरणे मला माफ करा. करविले तैसे केले कटकट वाकोले का नीट देव जाणे, पायाच्या प्रसादे काही बोलिलो विनोदे मज क्षमा करणे संती नवांग भूतयुक्ती. थोडासा अर्धा तास लेट झाला असू द्या, थोडंसं तुमचं काम थांबलं असेल. एवढी गुणीजन महाराज मंडळी उपस्थित आहे म्हणून थोडंसं अर्धा तास चिंतन ऐकायला गायन ऐकायला भेटलं दराडे महाराज, आपला इथं वेळ काय वाया गेला नाही बघा. पण आदरणीय महाराष्ट्रातील ख्यातनाम गायनाचार्य मृदंगाचार्य या ठिकाणी उपस्थित, प्रथमतः त्यांच्या पायावरती मी माझं मस्तक ठेवतो.
नाही का? म्हणून या ठिकाणी उपस्थित बहुउद्देशीय वारकरी शिक्षण संस्था, त्या संस्थेचा आभार व्यक्त करतो. गोड असे मृदंगाचार्य विनयकारी महाराज, गायनाचार्य मंडळी, माझा आवाज तुमच्यापर्यंत ज्यांनी पोहोचवला त्यांचे पाहुणे असणारे सोमनाथ दादा, अतिशय गोड साऊंड सिस्टीम, सिस्टीममुळेच अर्धा तास कार्यक्रम लांबला बरं का दादा. अतिशय गोड सिस्टीम. म्हणून या ठिकाणी पुनश्च एकदा झाली हरिकथा, रंग ओसरला उचितासी आला पांडुरंग, आईसी वेळ येईल जेव्हा तेव्हा कृपा असू द्यावी. या ठिकाणी घरातले सगळे मंडळी फोटोच्या समोर या.
पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
बोलिलेले कुरे वेडे.
तुकाराम.